पेक्षा ह्याचा रिझल्ट एकदम अतिउत्तम वाटला. कमी खर्चामध्ये ह्यावेळेस 3 वेळेस मी वापरलं, ह्याचा कमी खर्चामध्ये अतिशय उत्तम रिझल्ट आहे. त्यानंतर मी ही वापरल्यानंतर त्यांनी गाठी फोडल्या. त्यानंतर युनिट्रिप वापरल्यानंतर पांढऱ्या मुळीची भरपूर, अतिशय भरपूर वाढ झाली. त्यामुळं मला अतिशय उत्तम त्याचा फायदा भेटला आणि माझ्या दृष्टीने एकदम योग्य आहे. हा सर्व शेतकऱ्यांनी वापरावं, कारण खर्चाची बचत अधिक रिझल्ट चांगला.
नमस्कार, मी Vikas Ramprasad Kayante, Uniplant Agri Science Nashik या कंपनीचा प्रतिनिधी म्हणून मी काम करत आहे. तर मी इंदापूर मार्केटमध्ये अवसरी म्हणून एक गाव आहे, त्या गावी आलो आहे.
नमस्कार, मी किशोर कृष्णा रायगुडे, अवसरी, राहणार अवसरी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
नमस्कार.
माझा मोबाईल नंबर 7350214343.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
पण मला पेक्षा ह्याचा रिझल्ट एकदम अतिउत्तम वाटला. कमी खर्चामध्ये ह्यावेळेस 3 वेळेस मी वापरलं, ह्याचा कमी खर्चामध्ये अतिशय उत्तम रिझल्ट आहे. त्यानंतर मी ही वापरल्यानंतर त्यांनी गाठी फोडल्या. त्यानंतर युनिट्रिप वापरल्यानंतर पांढऱ्या मुळीची भरपूर, अतिशय भरपूर वाढ झाली. त्यामुळं मला अतिशय उत्तम त्याचा फायदा भेटला आणि माझ्या दृष्टीने एकदम योग्य आहे. हा सर्व शेतकऱ्यांनी वापरावं, कारण खर्चाची बचत अधिक रिझल्ट चांगला. आणि त्यानंतरनं मला ह्या वेळेस उत्पन्न जास्त निघलं, मालाची क्वालिटी पण चांगली निघली. 30 टन ॲव्हरेज मला निघलं, एकरी 30 टन माल निघाला पेरूचा. माझी झाडं पाहून घेऊ शकता, झाडं बी एकदम उत्तम आहेत.
तर शेतकरी मित्रांनो, मला एवढंच सांगायचं आहे की युनिप्लॅन्ट कंपनीचं युनिवेट आणि युनिमॅटो हे दोन्ही मिळून कॉम्बो बनलेला आहे. तर या कॉम्बोचा रिझल्ट चांगला आहे आणि निमॅटोडसाठी खूप उत्तम असा रिझल्ट आहे. तर शेतकऱ्यांनी सांगितलं आहे, त्यांनी या पहिले जो अनेक ब्रँड कंपनीचे औषध वापरले होते, पण त्यापेक्षा याचा रिझल्ट त्यांना छान वाटला. तर तुम्ही ही बाग बघू शकता.
ज्याला वापरायचा असेल माझा नंबर आहे, तुम्ही अवश्य मला फोन करा. फोन केल्यानंतर मी त्याची तुम्हाला माहिती देईल. त्यानंतर विचार करा की एकदम अतिशय चांगले रिझल्ट आहेत. असे मॉलिकॉल मार्केटमध्ये कमी रेटमध्ये एकदम योग्य मॉलिकॉल आहे.